आणि मी सुप्रिया सुळे जो वार करूंगी सामने से करूंगी पीछे करू नाही जे की छोट पे बोला आपल्या ईडी न सीबीआय खाली हात आहे खाली हात जाय काय करायचंय आपल्याला आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली त्यांनी मला विचारलं अंबानी कसली कोशिंबीर खाता काकडीचीच खात असतील तू कशी खाते म्हण काकडीची ताई तुम्ही कशाची खाता कोशिंबीर कशाची खात तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल बरोबर कोण हिऱ्याची खात का पैसे जास्त म्हणून लागतात कशाला पण भानगडी जास्त आता तुम्हाला का अम्ब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना कारण का या राज्यातला सगळ्यात मोठा अम्ब्युलन्सचा घोटाळा तुम्हाला नाही म्हणत तुम्ही सोडून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी कॉम e ला नक्की भेट द्या सरकारने केलाय सगळ्यात मोठा घोटाळा आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अम्ब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अम्ब्युलन्स मागावी लागते साहेब घोटाळे मी अडकाव आहे मामला आणि मी एकटी म्हणत नाही घोटाळे रोज घोटाळे काढतात मी तर कंटाळून गेले मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही चांगलं बोलावं पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते मग खरं बोलते बाई मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही आणि खाल्ला माझा पांडुरंगाला चालतंय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे खरंय की नाही आमचे आई वडील खातात सासू सासरे खातात नवरा खातो आणि आमच्या पैशांनी खातो बाबा दुसऱ्यांचं काही नाही उदार आपलं जो आहे आपण जम्म काय जैसा आहे हे कुणाला आपण कुणाला मिंदे नाही जो आहे डंगे की चोट पे दिल खोल के करो जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले खाल्लं तेवढंच वायर खाल्लं खाल्ल खर खाल्लो काय पाप केलं का काय आणि ओपन खाते मी फक्त माळ घालत नाही त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला वाटले ज्या दिवशी सोडून दिन आणि इथे माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने